सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बारा तारखेला हनुमान जयंती आहे. हनुमान जयंती सगळ्यात शक्तिशाली देवता म्हणजे हनुमान दादा. तर ह्या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला बघा, हनुमान जयंतीच्या दिवशी आपण मंदिरात जातोच. बऱ्याच महिला मंदिरात जात नसतात. आता तुमच्याकडे कुठली प्रथा आहे ते बघा, पण हनुमान जयंतीला आपण मंदिरात जातो किंवा प्रत्येक शनिवारी मंदिरात जातो आपण. तर बघा, ज्या वेळेला आपण मंदिरात जातो त्यावेळेला आपण काही ना काहीतरी आपल्या सोबत घेऊन जातो, तिथे प्रसाद म्हणून काहीतरी चढवत असतो. तर आपल्या इच्छा आपण पूर्ण करण्यासाठी काही प्रार्थनासुद्धा करत असतो. तर अशाच काही इच्छा आपल्याला खूप दिवसापासून अपूर्ण आहेत किंवा आपल्या घरात खूप साऱ्या अडचणी आहेत. ह्या अडचणी दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि ती म्हणजे हनुमान जयंती आलेली, जन्मोत्सव आहे हनुमानदादांचा आणि तोच बरोबर शनिवारच्या दिवशी आलेला आहे. आपल्याला माहिती आहे हनुमानदादा हे रामभक्त होते, आपल्या प्रभू रामांचे भक्त होते. आणि ज्या वेळेला आपण हनुमानदादांची पूजा करतो त्यावेळेला रामांची म्हणजे रामांची ज्या वेळेला आपण पूजा करतो त्यावेळेला आपण हनुमानदादांची सुद्धा पूजा करतो, कारण ह्या दोघांचं नातंच असं आहे जे आपल्याला माहिती आहे. तर आपल्याला शनिवारच्या दिवशी बघा जन्मोत्सव आहे आणि शनिवारच्या दिवशीच आलेला आहे, तर आपण आपल्या घरातून एक अशी वस्तू घेऊन जायची आहे ज्याने आपल्या घरातले खरंच सर्व काही संकट संकट दूर करण्याचं काम करत असतील कोणी तर ते म्हणजे हनुमानदादा. तर आपण प्रत्येक शनिवारी हनुमान चालिसासुद्धा बोलत असतो. तर <clears throat> हा हनुमान चालिसासुद्धा आपल्याला एक घ्यायचा आहे. आपल्या घरातलं एक ताट घ्यायचं आहे, हनुमान चालिसा घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला रुईच्या पानांचा हार तयार करून घ्यायचा आहे, जो एकवीस पानांचा असेल, अकरा पानांचा असेल किंवा एक्कावन्न, एकशे आठ, जितकी तुम्हाला पानं मिळतील तितकी पानं घ्या. किंवा रुईची पानं नसेल मिळाली तर तुम्ही खायची पानं, ज्याला आपण नागवेलीची पानं म्हणतो, ती घेतली तरीही चालेल. ह्या पानांवर आपल्याला शेंदुराने राम असं लिहायचं आहे. प्रत्येक पानावर राम, श्रीराम किंवा राम असं लिहायचं आहे आणि त्यानंतर ही पानांचा आपल्याला व्यवस्थित हार बनवून घ्यायचा आहे. आता ह्या ताटातच ठेवायचा आहे पानांचा हार. शेंदुराची नवीन पॅकेट आणा, ते ते ठेवा, डब्बी आणली तरीही चालेल, जे हनुमानदादांना चढतं. आणि त्याचबरोबर तुम्ही चणे आणि गूळ किंवा बुंदीचा लाडू किंवा बुंदी जी हनुमानदादांना खूप प्रिय आहे अशी वस्तू जो आपण नैवेद्य चढवत असतो, अर्पण करत असतो, तो नैवेद्य ठेवायचा आहे. त्याचबरोबर एक नारळ घेतला तरीही चालेल. एक आपल्याला राईच्या तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. अगदी नसेलच तर चमेलीचं तेल घेतलं तरीही चालेल. हा दिवा कणकेचा असेल किंवा मातीचा असेल तरीही चालेल. आणि हनुमान चालिसाचं एक ते पुस्तक छोटंसं जे मिळतं ते आपल्याला घेऊन जायचं आहे. हे ताटात सर्व एकत्र करायचं आणि हे सगळं घेऊन जायचं आहे आपल्याला हनुमानदादांच्या मंदिरात.
हे तुम्ही सकाळ संध्याकाळ कधीही करू शकता त्या दिवशी. आणि हे सर्व घेऊन जायचं आहे. त्यानंतर जो हार आहे हा पुजारी दादांच्या जवळ द्यायचा आहे. त्यानंतर तो दिवा आहे तो आपल्या जवळच ठेवायचा आहे. आणि गूळ किंवा चणे तुम्ही जो जे पण कुठला प्रसाद नेला असेल तो प्रसादसुद्धा तिथे अर्पण करायला द्यायचा आहे. आणि शेंदुराची डबी आपल्या जवळच ठेवायची आहे. जे पॅकेट किंवा डब्बी असेल ते आपल्या जवळ ठेवायचं आहे. एका साईडला तिथे बसायचं आणि त्यानंतर आपल्याला <clears throat> शेंदुराची जी डब्बी आहे ती आपल्यासमोर ठेवायची, दिवा आपल्यासमोर ठेवायचा. आणि त्यानंतर आपण जो हनुमान चालीसा घेऊन गेलेलो आहोत तो हनुमान चालिसाचा आपल्याला तिथेच बसून पठण करायचं आहे. ज्या वेळेला तुम्ही पठण करता त्यावेळेला हे शेंदुराचं जे पॅकेट किंवा डब्बी असेल ते आपल्यासमोर ठेवा. त्यावेळेला ही डब्बी अभिमंत्रित झालेली असेल, हे शेंदूर अभिमंत्रित झालेलं असेल, प्रसाद चढवलेला असेल तो थोडासा काही स्वरूपात आपल्याला प्रसाद दिला जातो, तुम्ही ग्रहण करा, राहिलेला घरी घेऊन या, इतरांना दिला तरीही चालेल. आणि हा जो शेंदूर आहे आणि आपली रिकामी डिश किंवा आपण ताट नेलं असेल ते सुद्धा घरी घेऊन या. आणि त्यानंतर हे ताट पुन्हा आपण वापरात घेऊ शकतो. आणि हे जे शेंदूर आहे ते शेंदूर आपण ज्या पण वेळेला कुठल्या महत्त्वाच्या कामाने बाहेर निघतो किंवा एखाद्या गाडीचं खूप ॲक्सिडेंट होते, अशा गाडीला आपण त्याचा टिक्का लावू शकतो किंवा ओम किंवा स्वास्तिक काढू शकतो. किंवा आपण ज्या वेळेला महत्त्वाच्या कामासाठी कुठल्याही आपल्या व्यवसायाच्या किंवा कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जातो त्यावेळेला हे शेंदुराचा टिक्का आपल्या गळ्याला किंवा आपल्या कपाळात लावून निघू शकता. बघा, हनुमान दादा ही खूप बलशाली देवता आहे. कुठलीही गोष्ट आपण करत असताना हनुमान दादांना प्रार्थना करत असतो, आपण हनुमान चालीसा बोलत असतो, शनिवारचे उपवास करत असतो, खूप साऱ्या गोष्टी आपण करत असतो. त्यामुळे हा जो शेंदूर आहे हा तुम्ही कुठल्याही वेळेला बघा तो चार्ज झालेला असतो आणि आपण त्याच्यावर हनुमान चालीसा बोललेलो आहोत, त्यामुळे ह्याचा वापर आपण घरात करू शकतो, बाहेर जाताना करू शकतो, सगळ्या गोष्टीसाठी आपण करू शकतो. आपल्याला माहिती आहे हनुमान चालिसामध्ये किती पॉवर आहे. ज्या ज्या वेळेला आपल्याला भीती वाटते मनाला त्या त्या वेळेला आपण हनुमान चालीसा बोलत असतो. रोजच्या रोज आपल्या घरात आपण हनुमान चालीसा बोलला तर अगदी उत्तमच आहे. तुमच्या घरात आजार, पैशांच्या अडचणी किंवा भांडण, कटकट, ज्या पण काही कटकटी आहे ते दूर करण्यासाठी ह्या शेंदुराचा वापर तुम्ही नक्कीच करू शकता. अगदी नवीन घर घ्यायचं असेल तिथे सुद्धा हा शेंदूर लावून गेलात तरीही चालेल. ज्या ज्या वेळेला तुम्ही ह्या शेंदुराचा वापर करतील त्या त्या वेळेला नक्कीच तुम्हाला ह्या शेंदुराचा अनुभव येईल. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.